Gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यावरून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या गोठणगाव येथे नागपंचमी साजरी करण्याची 100 वर्षाची परंपरा अजूनही कायम आहे. गावातील गोंडगोवारी जमातीचे नागमोती मुखिया तिरू नानाजी नेवारे हे या नागमोत्यांचे मुखिया गुरु असून सियाराम नेवारे, धनंजय मानकर, ओमदेव ढोरे, नासिकेत कुतरमारे हे या मुखियाचे शिष्य असून नागमोती आहेत. विशेष म्हणजे नागपंचमीला कुथे पाटील यांच्या शेतात नागदेव पेनठाणा आहे. त्या ठिकाणी जाऊन बाऱ्या म्हणून व मंत्रोच्चार करून नागदेवाचे विधिवत गोंगा करून सुमरण करतात. एखाद्या व्यक्तीला नागाने चावल्यास त्या व्यक्तीला मंत्रोच्चारने बांधून देण्याचे कार्य हे नागमोती करत असतात. ही परंपरा गोठणगाव येथे 100 वर्षापासून प्रचलित आहे. पूर्णानंद नेवारे, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा.
डाव्या रे बाजूस फिरला.
सर्व अंगी तो खेळला, सर्व अंगी तो खेळला. डाव्या रे करंगोले डंकेला बा, डाव्या रे करंगोले
डंकेला. सर्व रे अंगी तो खेळला, सर्व रे अंगी तो खेळला. डाव्या रे करंगोले डंकेला बा, डाव्या रे करंगोले डंकेला.
बाळ ही काना बोरला, बाळ रे काना बोरला. उलटून धरणेवर पडला बा, उलटून धरणेवर
पडला. बाळ रे काना बोरला, बाळ रे काना बोरला. उलटून धरणेवर पडला बा, उलटून धरणेवर पडला.
गगरा रे धरणीचा भुकाला, गगरा रे धरणीचा भुकाला. कारा बोले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.